Hello and welcome to S tutorial. या व्हिडिओमध्ये आपण पद्यपाठ 2 संतवाणी यातील पहिला अभंग अंकिला मी दास तुझा याची Kruti सोडवणार आहोत. प्रश्न पहिला जो आहे तो आहे, पाठाच्या आधारे खालील Kruti केव्हा घडतात ते लिहा. अ दिला आहे, माता धावून जाते. केव्हा जाते माता धावून? जेव्हा तिचे बाळ अग्नीमध्ये पडते. दुसरा प्रश्न आहे, धरणीवर पक्षिणी झेपवते. कधी झेपवते? जेव्हा पक्षिणीचे पिल्लू धरणीवर पडते तेव्हा धरणीवर पक्षिणी झेपवते. गाय हंबरत धावते. कधी गाय हंबरत धावते? तर जेव्हा ती आपल्या भुकेलेल्या वासराचा आवाज ऐकते. लास्ट आहे, हरणी चिंतित होते. कधी हरणी चिंतित होते? जेव्हा तिला आपले पाडस जंगलात म्हणजे वनात वणव्यात सापडते असा जेव्हा तिला भास होतो तेव्हा ती चिंतित होते. प्रश्न दुसरा दिलेला आहे, आकृती पूर्ण करा. यामध्ये आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, कवितेतील माता आणि हरणीचे वर्णन करणारे शब्द. तर माता या शब्दाचे वर्णन करणारा शब्द आहे कनवाळू. माता कशी आहे? कनवाळू आहे. आणि हरणी या शब्दाचे वर्णन केलेले आहे चिंतित या शब्दाने. हरणी कशी आहे? तर हरणी चिंतित आहे. पुढील तिसरा प्रश्न आहे, कोण ते लिहा. त्यामध्ये विचारलंय परमेश्वराचे दास कोण आहेत? परमेश्वराचे दास स्वतः संत नामदेवजी महाराज हे परमेश्वराचे दास आहेत. आणि दुसरा जो प्रश्न आहे तो आहे, मेघाला विनवणी करणारा कोण आहे? तर चातक पक्षी. पुढील प्रश्न आहे काव्य सौंदर्य. तर आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे, खालील ओळीचे रसग्रहण करा. तर आपल्याला एक ओवी दिलेली आहे, इथे दोन ओव्या आपल्याला दिलेल्या आहेत, त्या दोन ओव्याचे रसग्रहण करायचे आहेत. तर ती ओवी आहे, त्या ओव्या आहेत, सवेची झेपावे पक्षिणी, पिली पडताची धरणी, भुकेले वत्सरावे धेनू हुंबरत धावे. अशा दोन ओव्या दिलेल्या आहेत, त्याचे आपल्याला रसग्रहण करायचे आहे. तर रसग्रहण करताना आपल्याला चार मुद्दे लक्षात घ्यावे लागतात. पहिला म्हणजे मुख्य आशय काय आहे अभंगाचा, त्या ओवीचा, म्हणजे आशय म्हणजे उद्देश काय आहे. दुसरा, त्या ओळीतील भाव काय आहे, त्या ओळींचा विचार मुख्य काय आहे व त्या काव्यातील सौंदर्य काय आहे, त्या ओळीच्या काव्यातील सौंदर्य कसा वर्णून लिहिलेला आहे. हे चार मुद्दे आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत आणि त्यांचा अर्थपूर्ण आणि संक्षिप्त सारांश लिहायचा आहे. तर दिलेल्या ओळींचं आपण रसग्रहण करणार आहोत.
तर रसग्रहण करूया. या ओळीतून पक्षिणी व पिल्लू आणि गाय व वासरू यांच्यातील ममता व प्रेम सुंदरपणे व्यक्त करताना दिसून येते. इथे सौंदर्य आपण स्पष्ट केलं. पुढे पक्षिणी ही आपल्या पिल्लाला धरणीवर पडू देत नाही, त्याला वरचेवर झेलते व गाय ही आपल्या भुकेल्या वासराचे ओरडणे ऐकतच लगेच कळकळीने आपल्या वासराकडे धावत जाते. हा या ओळीतील विचार मांडलेला आहे. या ओळीतून मातृत्वाची भावना व पिल्लांच्या भुकेची चिंता व काळजी दिसून येते. इथे भावना आपण लिहिली आहे ओळीतील. पुढे आईचे आपल्या पिल्लांसाठी काळजी, माया व प्रेम दाखवताना व पिल्लू हे मातेवर अफाट विश्वास ठेवून असल्याचे या ओळीतून आपल्याला दिसत आहे. त्याचप्रमाणे परमेश्वर रूपी मातेने मला आपले बाळ समजून माझ्यासाठी धावत यावे अशी विनंती संत नामदेव महाराज या ओळीतून करत आहेत. हा मुख्य आशय आहे. तर ओळींचे इथे रसग्रहण आपण पूर्ण केलेले आहे. इतर जे प्रश्न आहेत ते मुलांनी स्वतः सोडवायचे आहेत. तर हा व्हिडिओ इथे संपत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.